आपले केस लांबसडक, सुंदर आणि चमकदार असावेत असं कोणाला वाटत नाही? आपले केस छान वाढावेत आणि सुंदर दिसावेत यासाठी आपण खूप सारे उपाय करत असतो. कधी आपण केसांवरती तेल लावून ठेवतो तर कधी आपण पार्लरमध्ये जाऊन महागड्या ट्रीटमेंट्स घेतो. त्यानंतर आपले केस आपल्याला हवे तसे लांबसडक आणि सुंदर होतच नाही. जर आम्ही तुम्हाला सांगितलं की हे सगळं न करता लांबसडक केस करता येतात तर आश्चर्य वाटलं ना? तर मग हे खरं आहे. तर नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान मस्त आनंदात जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर मी खूप सारे व्हिडिओज बनवत असते, makeup video, skin care video, skin care hacks, makeup hacks, recipes, खूप सारे व्हिडिओ बनवत असते आणि काही मोटिवेशनल व्हिडिओसुद्धा असतात ते सुद्धा बनवत असते. जर तुम्हाला या टॉपिकमध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही सबस्क्राईबचं बटन दाबून बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला मी कोणते व्हिडिओ दररोज पोस्ट करते ते व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येतील आणि तुम्ही ते पाहू शकाल. तर अजून एक गोष्ट मला इथे बोलायची आहे की सबस्क्रायबर शाउटआउटसाठी तुम्हाला तुमचं नाव माझ्या कमेंट बॉक्समध्ये पिन करून द्या, जेणेकरून मी तुमचं नाव माझ्या चॅनलवरती नक्की घेईल, कारण मला आनंद होईल की कोणी कोणी मला सपोर्ट केलेला आहे. चला तर मग क्विकली आपण व्हिडिओला सुरुवात करूया. केस लांबसडक होण्यासाठी आपल्या घरीच काही उपाय आहेत, आज तेच उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. करून आपले केस खूप छान लांब आणि छान चमकदार होतील आणि लांबसडकसुद्धा वाढतील. त्यासाठी तुम्हाला फक्त योग्य केस वाढीसाठी उपाय करण्याची गरज आहे. हे उपाय कोणते ते आता आपण जाणून घेऊया. तर पहिला उपाय आहे तेल मालिश. तेल मालिश किंवा डोक्याची चंपी आपल्या केसांच्या आतील रक्तवाहिन्यांना रक्तप्रवाह सुरळीत करायला मदत करते. केसांची मुळं म्हणजेच आपल्या केसांचं स्काल्प जे असतं त्याला तेल मालिश केल्यानंतर ती केसांना रक्तप्रवाह पुरवठा करण्याचं काम करत असतं. थंड तेलाऐवजी तुम्ही कोमट तेल करून तुमच्या केसांच्या मुळाशी तुम्ही मसाज केला तर त्यामुळे केसांच्या ग्रोथवरती पॉझिटिव्ह रिझल्ट्स मिळतो. यामुळे आपल्या केसांची वाढ झपाट्याने होते आणि केस खूप छान लांबसडकसुद्धा व्हायला मदत होते आणि केसांचं आरोग्यसुद्धा सुधारतं. जर आपण नियमित केसांच्या मुळाशी मालिश केली तर आपल्या टाळूचं आरोग्यसुद्धा छान प्रकारे सुव्यवस्थितरित्या चांगलं राहतं. शिवाय आपल्या मेंदूला देखील त्याचा फायदा होत असतो. केस कोरडे होणे, केस तुटणे, केस अशक्त होणे, केस पांढरे होणे आणि केसांना चाई पडणे यासारख्या समस्यांना देखील खूप प्रभाव पडतो. या समस्यांना देखील चाप बसतो. तर दुसरं आहे हर्बल हेअर पॅक. पूर्वी आपल्या घरामध्ये हेअर पॅक बनवण्यासाठी आवळा किंवा मेहंदी लावण्याची एक पद्धत होती. त्यामुळे आपल्या केसांचा रंग डार्क, चमकदार आणि मुलायम होण्यासाठी सुद्धा मदत व्हायची. आता बाजारामध्ये वेगवेगळ्या हर्बलयुक्त आणि वनस्पतींनी बनवलेल्या हर्बलयुक्त प्रोडक्ट मिळतात.
हेअर बूस्टिंग तत्वांनी हे हर्बल हेअर पॅक आपल्या केसांची ग्रोथ वाढवण्याकरिता आपल्याला उपयोगी ठरत असतात. असे पॅक निवडा ज्यामध्ये आवळा, बेहडा, नागरमोथा, ब्राह्मणी, जास्वंद, कढीपत्ता, मेथीचे दाणे, लिंबू, मेहंदी यांसारख्या आयुर्वेदिक वनस्पतींचा वापर केलेला असेल. तर या वनस्पतींची पेस्ट करून एकदम साध्या पाण्यामध्ये पेस्ट करून ती आपल्या केसांच्या मुळाशी किंवा केसांना पूर्ण लावा आणि एक ते 2 तास आपल्या केसांवरती ठेवून नंतर ते थंड पाण्याने सुद्धा तुम्ही धुवून काढू शकता. या हेअर पॅकमुळे केसांची रंगत देखील वाढते आणि केसांमधील विविध समस्या ज्या असतात ना त्यासुद्धा लांब होण्यासाठी मदत होते. तिसरा उपाय आहे आवळा. आवळा हा आपल्या आरोग्यासाठी प्राचीन काळापासून मानलेलं एक टॉनिक म्हणून औषध आहे. त्यामुळे ते प्राचीन काळापासून ते मानलं जातं. यासाठी आपण आवळ्याचा वापर खूप जास्ती प्रमाणामध्ये आपण करत असतो. आवळ्याचा ज्यूस, आवळ्याचा मुरंबा, आवळ्याची कँडी, आवळ्याचं सरबत, वेगवेगळ्या प्रकारे आवळ्यापासून बनणारे पदार्थ आपण आपल्या आहारामध्ये ठेवले तर आपल्या केसांचं आरोग्यसुद्धा खूप छान राहतं आणि केस खूप छान झपाट्याने वाढायलासुद्धा मदत होते. केसांची ग्रोथ बूस्ट करण्यासोबतच केस काळे, घनदाट आणि निरोगी होण्यासाठी आवळा खूप उपयोगी आहे. त्याचा वापर करून हेअर पॅक बनवला जातो आणि आवळ्यापासून बनवलेलं हेअर पॅक आपल्या केसांचं आरोग्य सुधारतं. व्हिटॅमिन सी आणि जीवनसत्व आणि खनिजयुक्त असलेला आवळा आपल्या केसांची ग्रोथ वाढवायला सुद्धा मदत करत असतो. चौथा उपाय आहे कांद्याचं पाणी किंवा कांद्याचा ज्यूस. आपण तांबडे किंवा गुलाबी कांदे आपल्या केसांसाठी आपण वापरायला पाहिजे. पांढऱ्या कांद्याचा वापर आपल्या केसांसाठी अजिबात सुद्धा करायचा नाही. 3-4 कांदे घेऊन ते चिरून आणि खोबरेल तेलामध्ये मिक्स करून ते मंद आचेवरती आपल्याला छान प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहेत. तेलाचा रंग लालसर पिवळा झाला की कांद्याचं सत्व सगळं तेलामध्ये उतरलं जातं आणि नंतर आपण हे तेल गाळणीनं गाळून एखाद्या काचेच्या बॉटलमध्ये आपण ते भरून ठेवायचं. जर आपण आठवड्यातून 2 वेळा हे तेल आपल्या केसांना लावलं आणि नंतर आपण आपले केस पाण्याने धुवून टाकले तर केसांवरती खूप छान प्रकारे परिणाम होतो. जर तुम्हाला शक्य असेल तर संध्याकाळच्या वेळेला रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही हे तेल तुमच्या केसांना लावा आणि झोपून टाका आणि सकाळी उठल्यानंतर तुम्ही माइल्ड शॅम्पूने तुमचा हेअर वॉश तुम्ही करू शकता. त्याने काय होईल की जे कांद्याचे गुणधर्म आहेत ते केसांना मिळतील आणि केसांची वाढ झपाट्याने व्हायला सुद्धा मदत होईल आणि केस खूप छान प्रकारे चमकदार पण व्हायला मदत होते. कांद्याच्या रसामुळे सुद्धा आपल्या केसांची मुळं ही मजबूत होतात आणि केसांची वाढ होण्यासाठी अनुकूल वातावरण सुद्धा तयार होत असतं.
पाचवा उपाय आहे डाऊनवर्ड डायरेक्शनमध्ये केस विचारणे. डोकं खाली करून मानेकडून कपाळाच्या दिशेने खाली वाकून आपण केस आपले विंचारून घ्यायचे. तसंच आपण आपल्या केसांची जेव्हा कधी मालिश करत असू तेव्हा आपण डाऊनवर्ड दिशेनेच आपल्या केसांची मालिश करून घ्यायची. रोज दिवसातून 5 मिनिटे का होईना डाऊनवर्ड डायरेक्शनमध्ये आपण केस खाली करून आपल्या केसांची आपण मालिश केली पाहिजे. असं केल्यामुळे काय होतं, आपल्या मेंदूला रक्तपुरवठासुद्धा चांगल्या प्रकारे होतो आणि केसांच्या त्वचेलासुद्धा रक्ताभिसरण खूप छान प्रकारे होतं आणि केसांची वाढसुद्धा झपाट्याने व्हायला मदत होते. आता सहावा उपाय आहे केसांच्या स्वच्छतेसाठी आपण शिकेकाई आणि रिठाचा वापर केला पाहिजे. शिकेकाई आणि रिठा हे पारंपरिक शॅम्पू मानले जातात. जर आपल्याला आपल्या केसांची स्वच्छता ठेवायची असेल तर केसांच्या स्वच्छतेसाठी शिकेकाई आणि रिठा खरंच खूप फायदेशीर आहे आणि खूप फायद्याचं देखील आहे. जर आपण या वनौषधींचा वापर केला तर आपल्या केसांची वाढ होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. सातवा उपाय आहे केसांच्या वेण्या घालणं. दिवसभर जर आपले केस मोकळे असतील तर संध्याकाळच्या वेळेला झोपण्यापूर्वी आपण आपल्या केसांच्या वेण्या घालून किंवा वेणी घालून सुद्धा झोपलं पाहिजे. त्याच्यामुळे आपले केस खूप भरभर वाढतात. आपण जर रात्रीच्या वेळेला आपल्या केसांची अशी वेणी घातली तर केसांना थोडासा ताण पडतो आणि केसांच्या वाढीसाठी एक प्रकारे उत्तेजन मिळाल्यासारखं सुद्धा होतं. त्याच्यामुळे केसांची वेणी घालायला अजिबात सुद्धा विसरायची नाही. झोपताना दररोज केसांची वेणी घालूनच झोपा. आपण पाहिलं असेलच की 2 वेण्या घालणाऱ्या मुलींचे केस किती झपाट्याने वाढतात, कारण त्यांचे केस सतत बांधलेले असतात, त्याच्यामुळे त्यांच्या केसांवरती थोडासा तणाव पडतो, त्यामुळे त्यांच्या केसांची वाढ ही भरभर होत असते आणि हे तुमच्या लक्षात आलंच असेल. आपण जर आपल्या केसांवरती आर्टिफिशियल कलर किंवा डाय करत असाल ना तर ते प्रमाण कमी करा. त्याने काय होईल की तुमचे केस डॅमेजसुद्धा होणार नाहीत आणि हे नॅचरली वनौषधी जर तुम्ही वापरले तर तुमच्या केसांची वाढ झपाट्याने सुद्धा होईल. जर आपण केमिकलयुक्त जे कोणते आपण तेल वापरत असू त्याचा वापर जर किंवा जे कोणते आपण केसांवरती प्रयोग करत असेल तर ते प्रयोग कमी करा, जेणेकरून केसांचं नुकसानसुद्धा होणार नाही आणि हे वनौषधी जर आपण वापरले तर आपल्या केसांची खूप छान प्रकारे रिग्रोथ व्हायलासुद्धा मदत होईल. आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. तर कसा वाटला तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ? आवडला का? आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कसा वाटला आणि अजून कोणकोणत्या टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि सबस्क्रायबर शाउटआउटसाठी जर तुम्हाला तुमचं नाव मी माझ्या चॅनलवरती घ्यावं असं जर वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव पिन करून द्या. मला आनंद होईल की कोणी कोणी मला सपोर्ट केला आहे. तर चला भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.